लय दिवसान आज सकाळी उठलो हा आणि पाणी आणता. आत्ता मी चाललंय फुलं आणूक. तर आत्ता चालू झालो आपलं श्रावण महिनो. श्रावण महिन्याचं एक आठवडो गेलो आणि आज हा नागपंचमी. तर तुमका सगळ्यांका नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि फुलं आणूक मी घेतलं आहे, बट आता फुला मिळतात की नाही ह्यो प्रश्न पडलो, कारण सध्या फुला खंय दिसणार नाही आहेत. मेन म्हणजे जास्वंदीची, बाकीची काय इकडे तिकडे काहीतरी भेटतील. नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि आजच्या व्हिडिओत त्याचबरोबर आपल्या Aamhi Kokankar_official channel तुमचा परत एकदा मनपूर्वक सकाळ सकाळी स्वागत करतोय. तर आता मी गेलेलो आहे फुलं आणण्यासाठी, पण फुलं काय भेटली नाही, फुलं आता कमी आहेत. आणि श्रावण महिन्यात तसं म्हटलं तर काय जास्त करून जास्वंदी फुलं ही कमीच असतात, कदाचित नसतातच पण कमीच असतात असं म्हणाया. तर आता बघूया बाकी कायची मिळतात काय. आता खाली जाऊन येलं आहे, पण आता घराच्या खाली भेटतील का, भेटतील म्हणजे ती माहितीच आहेत, पण त्या आधी म्हटलं जास्वंदीची मिळतात का बघूया, पण नाही मिळाली. जाऊया आता तिकडे. तर तुमका नागपंचमी सगळ्यांका शुभेच्छा दिल्या आहेत, परत एकदा खूप खूप शुभेच्छा. आणि आपण गेल्या श्रावण सोमवार का व्हिडिओ केला नाही, ह्या दुसऱ्या श्रावण सोमवाराक नक्की करू जा. तर चला आजच्या वेळी सुरुवात करूया. बघा, पहिली फेरी झाली, दुसऱ्या फेरी मारता. फुलात करा तिकडे, फुलांचं काही नामो निशाण नाही. बघा पूर्ण सगळं एरियाला दिसता, काकांकडे पण नाही. भेटली तर ही पांढरी ह्याची. सकाळीच गेले रेशनवर, कार्ड टाकून इलंय, कारण आज रेशन आहे. कार्ड टाकून इलंय आणि म्हणजे रेशन कार्ड ठेवून दिलं आहे. आणि आपली BMW हय लावलं आहे. ही बघा, ही फुलं आपणाक आता गावतली. हा दम लागलो. हे का पण असतात, पण आता नाही आहेत का. ही फुलं आता गावतली आज. हे एवढी काढलंय आणि आता ती बघा थंय ती आता काढते. हे खाली ह्या भोपळ्याचं येईल, जरा रान वाढलं, रान म्हणजे काय दिंडो आणि वाढलं. आणि वाहिनाची याद आणि तिथे एक तवशाची येली होत, साफ करूचा. हे तवशाची येईल, हे गेलं मग ढाका मारलाय. खै गेलो बाबा भोपळ्याचं येईल. साफ करू काय, नाही तर काय जागा तसं वाटत नाही, कारण आताच पानं पिवळी पडली आहेत थंय.
आता जराशी दुर्वा काढूया. आणि आपले तरी म्हटलं तरी हल्ली व्हिडिओ हे काय येत नाहीत, येतात पण खयचे शॉर्ट व्हिडिओ, ते पण केव्हा तरी एक दोन किंवा एक असो येता. अजून थोडे दिवस लागतील आपणाक कंटिन्यू व्हिडिओ येऊसाठी. चला, दुर्वा काढते आणि घरात जाते. दुर्वा काढून झाली आहेत आणि आता मी जातोय घराकडे. रे बघा, ही मारुती काकांची शेती बऱ्यापैकी वाढ झाली बघा तरव्याची. गणपती दगड अजून वाढतलो. आता जाऊया घराकडे आणि दाखवतो तुमका ह्या वर्षीचा नागोबा. किती मस्त वाटतं बघा, हिरवा हिरवागार. पावसाळे दिवसच काय वेगळे असतात. पण काय हो म्हणा, ह्या टायमाक खूप म्हणजे खूप पाऊस पडलो, वादळ वगैरे भरपूर झाला. आमच्याकडे तर काय काय आणि झाडांचे फांदी पण मोडान पडले. बहुतेक ठिकाणी खूप नुकसान झालेला असा, काही ठिकाणी पूर वगैरे. पण आत्ता जरा पाऊस कमी आहे. श्रावण असा तरी पण श्रावणात पण पाऊस लागलो. आणि आत्ता अलीकडे 2-3 दिवस सूर्याचं दर्शन झाला होता. आज सकाळी पण एकदम एकदम बारीक असा ऊन पडला होता, कोवळा ऊन, पण तो ताबडतोब गेला. हा. आता इले घराकडे आणि बघा नागोबा काढलं सकाळीच. झाला रे पाणी आणून? हुशारच. आज कामाक लागलो. किती सुंदर वाटतं बघा, कणे घातलेले. भाई, नागोबा खंय ठेवलं? मित्रांनो, हे बघा नागोबा काल रात्री रंगवलंय. ही मागची साईड आणि आता या पुढसून चांगलं सुकलो हा, कारण खूप आधी करून ठेवलं होते 2-3 दिवस. आणि हे बघा, हे बैल सागरदान केलेलं आहे, रंगवलंय मी. तर मित्रांनो, आत्ता नागोबा पूजून झालेलो असा. आज नागपंचमी झाली आता. आता येऊन नैवेद्य वगैरे दाखवणार. आणि आता माझ्यासोबत असं रवी काका. हे बघा, हा हा आज ऊन पडलाय मस्तपैकी.
चला तर BMW घेऊन जाऊया रेशनवर. तर रेशनवर किती वाजतील काय वाजतील काय सांगता येत नाही. मित्रांनो, आत्ता वाजले आहेत 11, गेलेलं आहे 9 वाजता आणि आता गेला 11. नीट चालत नव्हता पण नंतर चालला. आज नागोबा पावलो. तर आत्ता जेवणाची तयारी चालू आहे. आणि मम्मीनाकडे काय लावलं गे? वाटाणे कुकरला लावले ना. हे बघा, जेवणाची वाट बघतात. नागोबा लांब राहला आधी, ह्या नागोबांका जेवण आहे. आणि आयाकडे वाटाप लावता. ए काळ्या, काय काय झाला? भूक लागली हा? काय झाला? मी त्याका विचारलं, तुझा काय आला? बॅग मार चिनू. ए रेशन घेऊन येलोय, BMW हे लावलंय आणि पाऊस चालू झाला बघा आता. नशीब रेशन आणि त्यांना इलो नाही, आता भिजला असता. तर मित्रांनो, आता आहे देवाक नैवेद्य दाखवून झालेलो असा. आज नैवेद्यात लोणचा, वाटाणा वाटाची भाजी आणि नागोबाच्या आवडीची खीर. पाऊस सकाळपासून पाऊस नाही होतो आणि आता दुपार लागून लागलो, 11 वाजता चालू झालो हा. तो आता चालूच हा पाऊस. आणि आता जाऊया हादडूक, खीर हादडूक असता. हे बघा, आई इकडे वाट बघतात जेवची. बोलण्या बोलण्यात सगळं घरात घेऊन येतं. तर मित्रांनो, आज हा जेवणात डाळ, कोरडी डाळ, वाटाणा बटाट्याची भाजी, लोणचा, खीर आणि भात. मित्रांनो, आता नागोबा गेले आपल्या घरात आणि आता आपण जाऊया आपल्या घरात. हे बघा, तवशाचे, दोडक्याचे इले सगळे मिक्स होत आणि नवीन माड लावलाय.
आणि हे केवढं झालं बघा. तर आता नागोबा आपण सोडला आणि आता आपण जाणार असं कणकवलीत, त्याच्या जाणार असं जाणवलीत गणपती शाळेत, ज्या ठिकाणी रविकांचे गणपती असतात थंय. तर गणपती शाळेत जाणार, त्याच्यानंतर मग कणकवलीत जाणार आणि नंतर घराकडे. चला तर जाऊया कणकवलीत. तर आता आपण येलो जाणवलीत रवी राणे यांच्या घराकडे. ही गणपती शाळा त्यांचीच आहे. आणि आता हा गणपतीचा बघा काम चालू आहे. बहुतेक गणपती तर एकदम म्हणजे ह्या करून झालेले आहेत व्यवस्थित, साफ वगैरे करून. हे काही गणपतीचं काम चालू आहे, परत अजून काही गणपती अजून काढूचे पण असंच. तर आजचे व्हिडिओ आहेत, त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि त्याचबरोबर चॅनल तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आता गणपती कदाचित रंगून झाल्यावर परत एकदा बघू लावता येऊचा.